1980 साली आलेला कुर्बानी हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल किंवा पाहिला नसेल, पण या चित्रपटातलं एक गाणं जे आहे ते प्रचंड गाजलेलं होतं, आजही ते गाजतंय, ते म्हणजे आप जैसा कोई मेरे जिंदगी में आये तो बात बन जाए. आता हे गाणं प्रत्येकानंच ऐकलेलं असणार आहे, पण हे गाणं गाणारी एक फक्त 15 वर्षाची मुलगी होती आणि तिला या गाण्यासाठी सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिकेचा फिल्मफेअर पुरस्कार मिळालेला होता आणि तिची गाणी आणि ती जगप्रसिद्ध झालेली होती. केवळ 35व्या वर्षी तिचा मृत्यू झालेला होता. अत्यंत हालात, अत्यंत दुःखात तिचा भयंकर शेवट झाला होता आणि तिचा मृत्यू झाल्यानंतर 5 महिन्यानंतर तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते आणि तिच्याच नवऱ्यानं तिला मारण्यासाठी स्लो पॉइजनसुद्धा देण्याचा प्रयत्न केला होता. ही जी प्रसिद्ध गायिका आहे तिच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. हिचं नाव आहे nazia hassan. आता ही भारतामध्ये प्रसिद्ध झाली, जगभरात तिचं नाव झालं, पण ही मूळची आहे पाकिस्तानची. नाझिया हसनचा जन्म हा 3 एप्रिल 1965ला कराची या ठिकाणी झालेला होता आणि वडील होते उद्योगपती बशीर हसन आणि आई समाजसेविका मुनिजा बशीर हसन. आता या पती पत्नींना 2 मुलं होती, मुलगी नाझिया आणि मुलगा जो होता झोहेब. मुलांना संगीताची आवड होती, म्हणजे त्या काळामध्ये संगीतकार सोहेल राणा यांनी त्या ठिकाणी कराची या ठिकाणच्या टीव्हीवरती संग संग चलते रहना हा मुलांचा कार्यक्रम आयोजित केला होता किंवा ते चालवायचे. आता त्यावेळेस मग झोहेब आणि नझिया हे दोघंही त्या ठिकाणी गायला जायचे आणि या भावा बहिणींना तेव्हापासूनच गाण्याची आवड निर्माण झाली होती. आता या भावा बहिणीचं पालनपोषण जे आहे किंवा यांचं लहानपण जे आहे, जरी जन्म पाकिस्तानमध्ये झालेला असला तरी त्यांचं बालपण आणि त्यांचं शिक्षण लंडनमध्ये झालेलं होतं आणि लंडनवरून ते कराचीला यायचे आणि त्या ठिकाणी संग संग चलते रहना या शोमध्ये सहभागी व्हायचे. आता नाझिया हसनची आई जी आहे मुनिजा आणि भारतातली प्रसिद्ध अभिनेत्री झीनत अमान या दोघी एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी होत्या, अगदी पहिल्यापासून मैत्रिणी होत्या. आणि झीनत अमानने नाझियाची प्रतिभा जी आहे ती ओळखली आणि तिच्या मदतीनं, झीनत अमानच्या मदतीनं nazia hassan ही मोठी गायिका बनलेली होती. आता हे नक्की कसं झालं होतं, तर एके दिवशी झीनत अमान जी आहे ती लंडनला त्या नाझियाच्या घरी गेली होती. आता झीनत अमानची नजर त्या खोलीतल्या गिटारवरती पडली. तिनं बघितलं की गिटार कोण वाजवतंय. त्यावेळेस त्या मुनिजानं सांगितलं की तिची दोन्ही मुलं जी आहेत, मुलगा आणि मुलगी, ते गिटार वाजवतात. त्याच्यानंतर आता मुलगी घरात होती, तर मग तिला सांगितलं, म्हटलं की तू एक काम कर, गिटार वाजवून दाखव आणि गाणं म्हणून दाखव. त्यावेळेस मग नाझिया म्हणजे मुलगी जी आहे तर त्या मुलीनं गाणं गायला सुरुवात केली. तिचा आवाज अत्यंत गोड होता आणि तिनं अगदी सूरताल सगळं बरोबर हे केलेलं होतं. त्याच्यामुळं मग झीनत अमानला ती गाणं खूप आवडलेलं होतं. आता ती जेव्हा भारतात आली, झीनत अमान भारतात आली, भारतात आल्यानंतर मग तिनं मुनिजाला फोन केला आणि सांगितलं की निर्माता आणि अभिनेता फिरोज खान हे एक नवीन चित्रपट बनवत आहेत आणि त्याच्यामध्ये नाझिया हसनला गायला पाहिजे, एक गाणं आहे सुंदर, ते गाणं तिनं गावं.
आता नाझिया हसनची आई जी आहे मुनिजा, हिनं मात्र या गोष्टीला नकार दिला होता, कारण त्यांचं कुटुंब जे आहे पाकिस्तानमधलं आणि मुलींना असं खुलं वातावरण वगैरे देत नाही आणि त्याच्यामुळे मग झीनत अमाननं आग्रह केला होता, पण तरीसुद्धा तिनं नकार दिलेला होता आणि तिचे वडील संतापतील वगैरे वगैरे आणि यामुळे या गोष्टीला नकार दिला. पण तरीसुद्धा झीनत अमाननं त्यांचा तगादा जो आहे तो सोडलेला नव्हता. आणि त्याच्यानंतर मग काही दिवसानंतर पुन्हा झीनत अमाननं या नाझियाला म्हणजे त्यांच्या घरच्यांना फोन केला, तिच्या आईला फोन केला आणि सांगितलं की तू एका UKमध्ये आता एक हाय प्रोफाईल पार्टी आहे, त्या पार्टीला ये. आता झीनतनं सांगितलं, त्यामुळे मुनिजा आणि नझिया मुलीला घेऊन, म्हणजे मुनिजा आई मुनिजा आणि नझिया मुलगी, हे दोघंजण त्या ठिकाणच्या एका पार्टीला गेले. पार्टीला गेले त्या ठिकाणी फिरोज खान जे आहेत ते तिथं आलेले होते. मग या फिरोज खान आणि नाझिया यांच्यामध्ये ओळख झाली आणि त्यावेळेस मग फिरोज यांनी नाझियाची ऑडिशन घेतली आणि तिला सांगितलं की तुला चित्रपटामध्ये मी संधी देतो. आणि आता हे ऐकल्यानंतर मात्र त्या लोकांना नकार देणं शक्य झालं नाही आणि त्यानंतर तिला चित्रपटामध्ये पहिली संधी मिळाली. चित्रपट होता 1980 साली आलेला कुर्बानी आणि त्या चित्रपटातलं गाणं सुपरडुपर हिट ठरलं होतं, आप जैसा कोई मेरे जिंदगी में आये तो बात बन जाए. त्यावेळेस नाझियाचं वय साधारण 15 वर्षाचं होतं. आता या गाण्याचं रेकॉर्डिंग UKमध्येच झालेलं होतं आणि नाझिया ही शाळेमध्ये होती. तिनं शाळेमध्ये अर्धी शाळा जी आहे ती बुडवली आणि बुडवली म्हणजे सुट्टी घेतली आणि त्याच्यानंतर शाळेच्या ड्रेसमध्येच रेकॉर्डिंगला आली आणि तिनं ते रेकॉर्ड केलं आणि त्यानंतर तिचं ते अभ्यास वगैरे चाललेला होता. नंतर चित्रपट प्रदर्शित झाला आणि ते गाणं प्रचंड गाजलेलं होतं. आणि त्यानंतर एके दिवशी त्या मुलीच्या आईला मुनिजाला प्रसिद्ध अभिनेते राज कपूर यांनी फोन केला आणि सांगितलं की त्या या वर्षीचा सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिकेचा पुरस्कार हा तुमच्या मुलीला मिळालेला आहे आणि तुम्ही भारतामध्ये यायचं आहे. आता आपल्या मुलीला भारतातला एवढा मोठा पुरस्कार मिळतोय हे बघितल्यानंतर मात्र त्या आईवडिलांना आनंदाचा म्हणजे पारावार उरलेला नाही आहे. आणि त्यानंतर मग ते सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी आले आणि त्यांनी तो राज कपूर यांच्या हस्ते पुरस्कार घेतलेला आहे. आणि त्यानंतर या मुलीला आईवडिलांनी नेहमी सपोर्ट केला, मुलालाही सपोर्ट केला आणि तेव्हापासून तिला नाव मिळालं, प्रसिद्धी मिळाली, पैसा मिळाला, सगळं सगळं झालं, म्हणजे सगळं मिळालं तिला आणि तिचं आता गाण्याचं करिअर सुरू झालेलं होतं. आता त्यावेळेसचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाल्यानंतर मात्र तिला अनेक लोकांचे फोन आले, अनेक लोकं तिला भेटले, अनेक लोकं तिला म्हणजे गाणी देण्यासाठी, गाणी गाण्यासाठी तिला आग्रह करत होते. पण भारताच्या किंवा ह्या बॉलिवूडच्या इतिहासामध्ये असं कधीच झालेलं नव्हतं की एक पाकिस्तानी गायिका आणि ती 15व्या वर्षी अशा पद्धतीचा अवॉर्ड घेते आहे, पण हिनं तो घेतलेला होता.
आता तिचा तो विक्रम आहे तो आजपर्यंत कोणी मोडलेला नाही आहे. आता त्यानंतर ती भारतातली, पाकिस्तानमधली आणि जगामधली एक सेलिब्रिटी म्हणून पुढं आलेली होती. आता यानंतर नाझिया आणि तिचा भाऊ झोहेब जो आहे या दोघांनी एकत्र 5 अल्बम तयार केले होते. त्यातला पहिला होता डिस्को दिवाने. हा अल्बम 1981मध्ये आलेला होता आणि डिस्को दिवाने हा अल्बम भारत, पाकिस्तान या ठिकाणी सगळ्यात जास्त विक्री होणारा अल्बम ठरलेला होता. आणि अल्बम रिलीज होण्याच्या एक दिवस अगोदर एकट्या मुंबईमध्ये 1 लाखाच्या प्रती या ठिकाणी विकल्या गेलेल्या होत्या. त्याचबरोबर ती भारत, पाकिस्तान, ब्राझील, रशिया, दक्षिण Africa, Philippines, Malaysia, Indonesia, Latin America, Canada, Britain, West Indies, America यांसह 14 देशांच्या टॉप 10 चार्टमध्ये या सगळ्या पहिल्या क्रमांकावरती हा अल्बम होता. त्यानंतर जगभरात जवळजवळ 1 कोटी 40 लाख प्रती याच्या विकल्या गेलेल्या होत्या आणि त्यावेळेस तो विक्रम होता. त्याचबरोबर ती वेस्ट इंडिज, लॅटिन अमेरिका आणि रशियामध्ये सुद्धा याला चांगली मागणी होती. आता या पहिल्या अल्बममधूनच नाझिया जी आहे ती आंतरराष्ट्रीय गायिका बनलेली होती. आता ती दिसायलाही अत्यंत सुंदर होती, त्यामुळेच तिला अभिनयाच्या सुद्धा ऑफर यायला लागलेल्या होत्या आणि प्रत्येक चित्रपट निर्माता हा तिच्या पाठीमागे चित्रपटात काम करण्यासाठी मागं लागलेला होता. पण आपलं कुटुंब आणि आपल्या घरच्यांचं म्हणणं आणि याच्यामुळं तिनं या चित्रपटाच्या ऑफर नाकारायला सुरुवात केली होती. अक्षरशः निर्माते तिला कोरे चेक द्यायचे आणि तू माझ्या चित्रपटात काम कर वगैरे, पण ती करत नव्हती. पण आता तिच्या कुटुंबियांना असं वाटत होतं, घरच्यांना असं वाटत होतं की हे जे आहे गाणे वगैरे याच्यापेक्षाही तिनं शिक्षणाकडे महत्त्व दिलं पाहिजे आणि तिनं आपलं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे असं त्या वडिलांना तर वाटायचं. आता त्याच्यामुळे आता एका बाजूला हिचा अल्बम आलेला होता, तिची गाण्याची आवड वाढत चाललेली होती, तिला प्रचंड प्रसिद्धी आणि पैसा मिळत होता. आता त्याच वेळेस अशी स्थिती झाली होती की ती जिथं जिथं जायची तिथं तिथं तिला बघण्यासाठी लाखो लोकं जमा व्हायचे. आता यामुळे मग यांनी दुसरा अल्बम तयार केला होता नाझिया आणि तिचा भाऊ झोहेब यांनी. त्यांच्या दुसऱ्या अल्बमचं नाव होतं boom boom, तो सुद्धा सुपरहिट ठरलेला होता. त्यानंतर 2 वर्षांनी तिसरा अल्बम आला होता 1984मध्ये यंग तरंग, हा सुद्धा रिलीज झाला आणि पाकिस्तानमधला हा पहिला म्युझिक व्हिडिओ अल्बम होता आणि आशियामध्ये सुद्धा तो सर्वाधिक लोकप्रिय ठरलेला होता. आणि त्या नाझियानं पाकिस्तानामध्ये इतिहास रचलेला होता. त्यानंतर चौथा अल्बम आला हॉटलाईन, 1992मध्ये पाचवा अल्बम आला कॅसेट आणि हे सगळे रिलीज झालेले होते आणि त्यांनी या संगीत क्षेत्रामध्ये क्रांती आणलेली होती. आणि तिचा भाऊ आणि बहीण या दोघांनी मिळून हे व्हिडिओ बनवले होते, हे अल्बम बनवले होते आणि प्रचंड प्रसिद्धी मिळवलेली होती. आता या जोडीमध्ये बहीण जी आहे ती गाणी लिहायची आणि भाऊ जो आहे त्याला चाली द्यायच्या आणि दोघे मिळून हे बनवायचे आणि दोघंही प्रसिद्ध व्हायचे. आणि पॉप संस्थापक जे आहे त्याच्यामध्ये या दोघांचंही नाव आता घेतलं जायला लागलेलं होतं. आणि 50 वर्षापासून संगीताची जी परंपरा होती ती परंपरा यांनी मोडून टाकलेली होती. एका बाजूला अशा पद्धतीनं त्यांना यश मिळत होतं, पण दुसऱ्या बाजूला त्या तरुणीचं म्हणजे त्या गायिकेचं स्वतःच्या आयुष्यावर तिनं लक्ष केंद्रित करायचं ठरवलं आणि अचानकपणे तिनं गाणं कायमचं सोडण्याचा निर्णय घेतला होता. म्हणजे एवढी लोकप्रियता होती, एवढा पैसा होता, नाव होतं, सगळं होतं, पण तिनं गायन सोडलं आणि लंडनमधून तिनं शिक्षण पूर्ण करायला सुरुवात केली. आता लंडनमधलं रिचमंड अमेरिकन युनिव्हर्सिटीमधून तिनं बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि इकॉनॉमिक्समध्ये बॅचलर पदवी मिळवलेली आहे. आणि या नाझियानं 1991मध्ये वुमन्स इंटरनॅशनल लीडरशिप प्रोग्रॅममध्ये इंटर्नशिप केलेली होती आणि नंतर राष्ट्रीय सुरक्षा परिषदेमध्ये काम केलेलं होतं आणि तिनं युनिव्हर्सिटी ऑफ लंडनमधून कायद्याची पदवीसुद्धा घेतलेली होती. तर अशा पद्धतीनं तिनं आपल्या घरच्यांचंही स्वप्न पूर्ण केलं, स्वतःचंही स्वप्न पूर्ण केलेलं होतं आणि ती आता म्हणजे जगप्रसिद्ध गायिका होतीच, पण अत्यंत उच्च शिक्षित अशा पद्धतीची एक विद्यार्थिनीसुद्धा होती. आणि त्याच्यानंतर आता तिच्या घरच्यांनी ठरवलं की बाबा हिचं आता लग्न करायचं आणि 30 मार्च 1995ला नाझियाचं लग्न कराची या ठिकाणचा व्यापारी, नाव आहे मिर्झा इश्तियाक बेग, याच्याबरोबर ती झालेलं होतं. आता हे अरेंज मॅरेज होतं. 1997मध्ये नाझियाला मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं एरेज. आणि लग्नानंतर तिच्या आयुष्यामध्ये प्रचंड बदल होत गेले होते आणि काही दिवसामध्येच नवरा आणि बायकोमध्ये वादाला सुरुवात झालेली होती. आता तिचा जो नवरा होता त्या नवऱ्याचं बाहेर अफेअर होतं आणि नाझियाच्या पतीचं एका पाकिस्तानी अभिनेत्रीबरोबर अफेअर होतं. हे समोर आल्यानंतर नवरा बायकोतला वाद जो आहे तो अजून वाढलेला होता. याच्यामध्येच nazia hassan तिला म्हणजे तो पती जो आहे तिला मारहाण करायला लागला होता, कौटुंबिक हिंसाचाराची शिकार ती बनलेली होती आणि अनेक धक्कादायक खुलासेनंतर तिनं आपल्या नवऱ्याबद्दलचे केलेले होते. आणि तिच्या नवऱ्याचं या अगोदर 2 वेळा लग्न झालेलं होतं, पण हे त्यानं त्या नाझियाच्या कुटुंबापासून लपवलेलं होतं. आता नाझियाच्या अगोदर या इश्तियाकचं फिलिपिनो नृत्यांगना हेझल हिच्याबरोबर लग्न झालेलं होतं आणि तिच्यापासून त्याला एक म्हणजे तिला एक मुलगा होता, त्याचं नाव होतं इम्रान बेग. आणि त्याचं दुसरं लग्न झालेलं होतं पाकिस्तानी अभिनेत्री शाजियासोबत. आणि त्यावेळेस ज्यावेळेस ह्या मिर्झाची किंवा या इश्तियाकची मानसिक स्थिती बिघडली त्यावेळेस दुसऱ्या बायकोनं त्याला सोडून दिलेलं होतं आणि हे दोनही लग्न ह्यानं गुप्त ठेवले आणि तिसरं लग्न हिच्याबरोबर नाझिया हसनबरोबर केलेलं होतं. हे जेव्हा बाहेर आलं त्यावेळेस त्या कुटुंबालासुद्धा मोठा धक्का होता. आता 21 जून 2000 रोजी तिनं आपल्या पतीच्याबद्दल माहिती दिलेली होती की नवरा तिला मारहाण करतो आहे आणि त्याच्या अत्याचाराबद्दल ती उघडपणे बोललेली होती. पण दुर्दैवाने एका बाजूला तिनं स्वतःचं म्हणजे अगदी एवढी प्रसिद्धी होती ते सगळं सोडलेलं होतं, बाकी नाव, पैसा, प्रसिद्धी सगळं सोडून तिनं लग्न केलेलं होतं आणि असं असताना नवऱ्याकडून म्हणजे असा बाहेर खेळी नालायक नवरा तिचा निघाला होता आणि दुर्दैवाने त्या मुलीला नाझियाला कॅन्सर झालेला होता. अगोदरच घरामध्ये अशी अवस्था आणि त्याच्यामध्ये तिला झालेला कॅन्सर आणि त्याच्यामुळे म्हणजे आता ती मरणाच्या दारामध्ये उभी होती आणि तिला उपचारांची गरज होती, पण नवऱ्यानं तिच्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं आणि तिचं असं वाक्य होतं की नवऱ्याबरोबर ती जगण्यापेक्षा मी मरायला तयार आहे, अशा पद्धतीनं इतक्या टोकाची भूमिका तिनं घेतलेली होती. आणि नाझियाच्या भावानंसुद्धा एकदा म्हटलेलं होतं की तिच्या बहिणीला अक्षरशः कैदेत ठेवल्यासारखा तो ठेवतोय आणि ती एकटी पडली आहे, तिला कुणीही मदत करू शकत नाही किंवा मदत म्हणजे तिच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. आणि त्याच्यामुळे आता त्या नाझियाचे कुटुंब जे आहे त्या पतीसमोर हतबल झालेले होते आणि अखेर शेवटी मग त्या पतीपासून सुटका करून घेण्याचा निर्णय तिने घेतला आणि तिनं मुस्लिम कायद्यानुसार पतीबरोबर ती घटस्फोट घेतला होता आणि त्याच्यानंतर ती लंडनमध्ये आपल्या आईवडिलांच्या बरोबर राहायला लागलेली होती. आता घटस्फोट घेतल्यानंतर कुटुंबाकडे म्हणजे आईवडिलांकडे राहते आणि आईवडिलांनी तिच्यावरती उपचार सुरू केलेले होते. या नाझियावरती 5 किमोथेरपी करण्यात आलेल्या होत्या आणि ऑगस्ट 2000मध्ये नाझिया हसननं उपचाराच्या दरम्यान काही धक्कादायक माहिती उघड केलेली होती आणि त्याच्यामध्ये तिनं आपल्या नवऱ्यावरती गंभीर आरोप केले होते आणि तिचा नवरा तिला मारण्यासाठी स्लो पॉइजन खायला द्यायचा, विष पाजायचा, तिला विष खायला द्यायचा आणि त्याच्यामुळे तिच्या शरीरातले अवयव जे आहेत ते निकामी व्हायला लागलेले होते आणि जर तिचा मृत्यू झाला तर याची पूर्ण जबाबदारी तिच्या नवऱ्याची आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे, अशा पद्धतीनं तिनं वकिलांच्या माध्यमातून मीडियासमोर म्हटलेलं होतं. आणि ज्यावेळेस तिच्यावरती उपचार झाले, उपचार चालू होते, पण पुढच्या काही दिवसामध्येच म्हणजे 10 ऑगस्ट 2000 रोजी जेव्हा नाझियाची तब्येत प्रचंड बिघडली आणि उपचारादरम्यान आता ती थोडीशी आता वाटत होतं की ती सुधरेल आणि काही दिवसामध्ये डॉक्टर तिला घरी पाठवतील, पण तरी ती घरी कधीच आली नाही. 13 ऑगस्ट 2000 रोजी सकाळी साधारण 9:15 वाजता हॉस्पिटलनं नाझियाच्या आईला मुनिजाला फोन केला आणि माहिती दिली की तुमच्या मुलीला जोराजोरात खोकला येतो आहे आणि त्यामुळे आई हॉस्पिटलकडे निघाली आणि तिथं पोहोचण्यापूर्वीच नाझियाचा मृत्यू झालेला होता. नाझियाच्या मृत्यूनंतर तिचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं होतं आणि नाझियाचं अखेरचं म्हणणं जे आहे ते वकिलांनी पोलिसांपर्यंत पोहोचवलेलं होतं आणि ही हाय प्रोफाईल केस होती आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी नाझियाच्या म्हणजे नाझियाचं जे घर होतं ते घर किंवा तिच्या नवऱ्याचं घर होतं ते घर हे जप्त केलं आणि त्या घराची सखोल म्हणजे माहिती किंवा फॉरेन्सिक टीमनं सगळी तपासणी केलेली होती आणि त्यामध्ये नंतर एक अहवाल प्रसिद्ध झाला होता आणि त्याच्यामध्ये नाझियाला फुफ्फुसाचा कॅन्सर झालेला होता आणि तिचा मृत्यू नैसर्गिक होता असं समोर आलेलं होतं. पण पाकिस्तानच्या एक न्यूज चॅनल आहे जिओ TV, तर त्यानं माहिती दिलेली होती की 13 ऑगस्ट रोजी नाझियाच्या मृत्यूनंतर तिच्या मृतदेहावरती लंडनच्या शवागृहात 5 महिने तपासणी चाललेली होती. म्हणजे तिचा मृत्यू झाल्यानंतर 5 महिने तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले नाही आणि 5 महिन्यानंतर 9 जानेवारी 2001 रोजी लंडनमधलं हेंडल हे जे स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी तिच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले, तिला दफन करण्यात आलेलं होतं. आता तिच्या मृत्यूनंतर त्या पतीनं घटस्फोट झाला नाही वगैरे असं काही सांगितलेलं होतं. त्यानंतर आता तिचा मुलगा जो आहे तो मुलगा हा आईवडिलांकडे आहे अशी ही माहिती समोर येते आहे. तर अशा पद्धतीनं महान गायिका ही जग सोडून गेलेली होती. आता हिच्या मृत्यूनंतर 2002मध्ये त्यावेळेसचे पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष होते परवेज मुशर्रफ, तर यांनी नाझिया हसनला प्राईड ऑफ पाकिस्तान हा पुरस्कार दिलेला होता, पण तो घेण्यासाठी ती जिवंत नव्हती, तर नाझियाच्या जागी हा पुरस्कार घेण्यासाठी तिची आई तिथं आलेली होती. आता ही जी गायिका होती त्या आता गायिकेचं सामाजिक कार्यसुद्धा फार मोठं होतं.
म्हणजे तिनं आपल्या कमाईची जवळजवळ अर्धा भाग ही लहान मुलांच्या म्हणजे प्रॉब्लेमवरती खर्च करायची. त्यामुळे तिची तुलना आहे ना राजकुमारी डायनाबरोबर केली जायची. आणि तिनं अनेक कार्यक्रमांसाठी, अनेक गोरगरिबांसाठी, अनेक मोठमोठ्या गोष्टींसाठी किंवा आजारांसाठी, प्रॉब्लेमसाठी निधी गोळा केलेला होता. आणि तिनं बॅन म्हणजे बॅटल अगेन्स्ट नार्कोटिक्स ही संघटनासुद्धा सुरू केलेली होती आणि अनेक वेळा लोकांना मदत केलेली होती. प्रत्येक अडचणीमध्ये ती धावून जात होती आणि लहान मुलांच्या त्या म्हणजे अनाथ आश्रम असेल किंवा अशा अजून वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी जाऊन ती स्वतःचा वाढदिवस साजरा करायची. आणि ती गेल्यानंतर तिचं कुटुंबीय जे आहे ते सुद्धा अशाच पद्धतीनं तिचा वाढदिवस साजरा करतं आहे. आता नाझियानं युनिसेफमध्ये सुद्धा काम केलेलं होतं. तिच्या उत्कृष्ट कार्यामुळे तिला कोलंबिया विद्यापीठाची लीडरशिप प्रोग्रॅममध्ये शिष्यवृत्ती मिळालेली होती. तर अशा पद्धतीनं अत्यंत टॅलेंटेड, अत्यंत बुद्धिवान, अत्यंत महान, अत्यंत चांगली एक श्रेष्ठ गायिका आणि अत्यंत सुंदर म्हणजे तनानं मनानं अत्यंत सुंदर अशा पद्धतीची ही एक चांगली व्यक्ती, पण त्या व्यक्तीची अशी ही शोकांतिका झालेली होती.